दादा, जय शिवराय. आपण नारायणगावच्या यात्रेमध्ये आलात. नारायणगावमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. तुम्ही व तुमच्यासह दोघांवर खंडणीचा गुन्हा दाखल झाला आहे. जुन्नरचा आमदार शरद सोनवणे घेणारा नाही तर देणारा आहे. आपण काय सांगाल?
<laughs> दोन दिवस थांबा, आगे आगे देखो होता है क्या, तुम्हाला सगळं कळेल. आणि ज्यांची अवकात नाही, ज्यांनी जनतेला लुटलंय, ज्यांनी गोरगरिबांचा पैसा खाल्लाय, त्यांची काय परिस्थिती होते हे दोन दिवसात सगळं आपल्या लक्षात येईल. त्यामुळे फार काळ काय लांब नाही या सगळ्या गोष्टी. शरद सोनवणेला त्या कॉलरला हात लावणं हे कुणाचंच काम नाही आहे. अजून तो जन्माला यायचा आहे. त्यामुळे शरद सोनवणे आजपर्यंत जे काही केलं ते सगळं मोफत केलं. आणि ह्या लोकांनी कशा पद्धतीने या ठिकाणी लोकांच्या सर्वसामान्य जनतेला पैसा कुठेही यांचा गेलेला नाही आणि पैसा जिरवलेला आहे, पैसा यांच्याच जवळ आहे आणि यांनी तो पैसा सगळा गिळायचं काम चालू केलेलं आहे. पण मी त्यांना गिळून देणार नाही. सर्व लोकांचे पैसे देण्यासाठी जुन्नरचा आमदाराकडे पालकत्व आहे, काळजी करायचं काही कारण नाही. दोन दिवस थांबा, सगळं तुमच्या सगळं पुढे. <laughs> दोन दिवस थांबा, आगे आगे देखो होता है क्या, तुम्हाला सगळं कळेल. आणि ज्यांची अवकात नाही, ज्यांनी जनतेला लुटलंय, ज्यांनी गोरगरिबांचा पैसा खाल्लाय, त्यांची काय परिस्थिती होते हे दोन दिवसात सगळं आपल्या लक्षात येईल. त्यामुळे फार काळ काय लांब नाही या सगळ्या गोष्टी. शरद सोनवणेला त्या कॉलरला हात लावणं हे कुणाचंच काम नाही आहे. अजून तो जन्माला यायचा आहे. त्यामुळे शरद सोनवणे आजपर्यंत जे काही केलं ते सगळं मोफत केलं. आणि ह्या लोकांनी कशा पद्धतीने या ठिकाणी लोकांच्या सर्वसामान्य जनतेला पैसा कुठेही यांचा गेलेला नाही आणि पैसा जिरवलेला आहे, पैसा यांच्याच जवळ आहे आणि यांनी तो पैसा सगळा गिळायचं काम चालू केलेलं आहे. पण मी त्यांना गिळून देणार नाही. सर्व लोकांचे पैसे देण्यासाठी जुन्नरचा आमदाराकडे पालकत्व आहे, काळजी करायचं काही कारण नाही. दोन दिवस थांबा, सगळं तुमच्या सगळं पुढे. जय शिवराय.